नमस्कार, गुड मॉर्निंग. आपल्या सहेली डॉक्टर सुनीता वाघमारे नाशिक येथून जीवन आनंदमध्ये सुख आले अंगणी हे मनोगत मांडतात. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे ही बालकवींची कविता आजही स्मरते. लहानपणापासून या कवितेने नेहमी आनंद शोधण्यास मदत केली आहे असं म्हणता येईल. चित्रातील मुले एकमेकांच्या हातात हात घेऊन आनंदाने फेर धरून गातात, बागडतात. तसेच आपणही बागडतोय असेच वाटायचे. धरती, आकाश, झाडे, नद्या, प्राणी, पक्षी, अगदी रस्तेही आपल्याला आकर्षित करतात, त्यातूनही आनंद मिळतो हे आजही पटतंय. आनंद कणाकणात, चराचरात सामावला आहे याचा अर्थ दुःख नाही असा मुळीच होत नाही. दुःख तर आहेच, त्याशिवाय सुखाची किंमत कशी कळणार? मुद्दा हा आहे की आनंद असतो कुठे? लहानपणी कशातही आनंद मिळायचा. अगदी नवी कोरी वह्या, पुस्तकं, त्यांचा तो सुगंध मनाला सुखावून जायचा. आजही सुखावतो. निसर्ग हा एक आनंदाचा स्रोत आहे असं वाटतं. निसर्गातील प्रत्येक घटकातून आनंद मिळतो. आपण लावलेल्या रोपट्याला जेव्हा पहिलं फूल येतं तेव्हा मनाला सुगंधी आनंद मिळतो. रानात फिरताना निसर्गाने पांघरलेला हिरवा शालू डोळ्यांना सुखावतो. जणू आपणच अंगावर समृद्ध अशी हिरवाईची शाल पांघरली आहे असं भासतं. फुलपाखरे, भुंगे, मधमाशा, फुलातील मधाचे प्राशन करतानाचे मोहक चित्र मनाला भुरळ घालते. निसर्गातील रंग, सुगंध ताणतणावातून मुक्त करून मन उल्हासित करतात. मधाचा गोडवा आपोआपच आपल्याही जिभेवर रेंगाळल्यासारखा वाटतो. बाल्कनीत पक्ष्यांसाठी लावलेल्या फीडरवर दिवसभर विविध प्रकारच्या चिमण्या येऊन दाणे टिपतात, पाणी पितात, चोचीने एकमेकांना भरवतात, चिवचिवाट करतात. ते पाहून मन आनंदून जातं. आपण जणू खूप श्रीमंत असल्याची जाणीव होते. पावसाच्या पाण्यात अगदी होड्या सोडणंही आनंददायी असतं. अंगणातला प्राजक्ताचा सडा मोहवून टाकतो. नेहमीच्या रस्त्यावरून ये जा करताना दररोज भेटणाऱ्या एखाद्या श्वानासाठी बिस्किट, पोळी भरवण्यात भलतंच समाधान मिळतं. विशेषतः जेव्हा ते श्वान अनेकांच्या गर्दीत येऊन फक्त आपल्यासमोरच शेपटी हलवून प्रेम व्यक्त करतं. तो आनंद सगळ्यांच्याच वाट्याला येत नसतो. रस्त्यावरच्या जखमी प्राण्यांवर उपचार केल्यानंतरचा आनंद तर कशातच मोजता येत नाही. मनुष्य प्राणी तसा समजण्यास कठीणच, परंतु तोही शेवटी संवेदनशील प्राणी. आपला आनंद तोही शोधत असतो कुठे ना कुठे. नवनवी फिरण्याची ठिकाणं, नवनवीन पुस्तकं, नवनवे खाद्यपदार्थ याही गोष्टी आनंद देत असतात.
कवी मनाच्या व्यक्तीला पाऊस सुखावून जातो. पाऊस जणू त्याच्यात नवचैतन्य भरतो. त्यातून एखादी सुंदर पाऊस कविता जन्म घेते. पावसाचे थेंब, मातीचा सुगंध, कडाक्याच्या उन्हात वाऱ्याची थंड झुळूक, बोचणाऱ्या थंडीत कोवळ्या उन्हाची किरणं, अशा एक ना अनेक गोष्टी आपल्याला आनंद देऊन जातात. ऑलिम्पिक खेळामध्ये आपल्या देशाच्या खेळाडूला पदक मिळाल्यानंतर जेव्हा देशाचा झेंडा वर जातो आणि राष्ट्रगीत वाजते, तो क्षण डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंच्या रूपाने ओसंडून आनंद व्यक्त करतो. आई मुलासाठी त्याच्या आवडीचा पदार्थ करते, प्रेमाने वाढते. मूल खात असताना लेकराच्या चेहऱ्यावरचा आनंद टिपते. तोच आनंद तिच्यासाठी लाख मोलाचा. त्यात मुलाने त्या पदार्थाची स्तुती केली तर मन समाधानाचं सुखही तिला मिळतं. पतीने आणलेला साधा मोगऱ्याचा गजराही पत्नीच्या आनंदाचे कारण होऊ शकते. अशा एक ना अनेक छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद आपल्यासमोर अगदी आपल्या अंगणात येत असतो. फक्त तो आपण ओळखला पाहिजे. वेळोवेळी आपल्याला तो भासला पाहिजे, जाणवला पाहिजे आणि उपभोगताही आला पाहिजे. धन्यवाद.